हां.
बरं, मोसंबीला काय भाव कमीत कमी आला पाहिजे तेव्हा पुरण समजा शेतकऱ्याला
मोसंबीला कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये पाहिजे.
विकली पाहिजे.
विकली पाहिजे.
मोसंबी पावसामुळे टिकण्याची क्षमता कमी झाल्यामुळे आपली मोसंबी बाहेरच्या राज्यामध्ये पोहोचण्यापूर्वीच पिवळी होत आहे. त्यामुळं त्याचा दरावर परिणाम होत असून भविष्यातही मोसंबीला रेट वाढण्याची शक्यता नाही. भविष्यात हिरवी मोसंबी असेल त्यालाच रेट मिळेल, पिवळ्या मोसंबीला कमी दर मिळेल आता.
भाजीपाला 40-50 रुपये किलोच्या कमी कोणताच नाही. अरे मोसंबी 10 रुपये किलो कुठं तुम्ही विचार करा या गोष्टीचं.
पाण्याच्या भावात मोसंबी का नाही 20 रुपये.
हां, पाणी बी त्याच्यापेक्षा भाव जादा आहे. 20 रुपयाला जावं तर घ्यायला तुम्ही आपण जारचा डब्बा यायला. अरे मोसंबी 10 रुपये किलो. हां, चिखलात काढा, कसे काढा, वाहनं लावा त्याला, 10च्या ठिकाणी 25 लेबर घाला.
या ठिकाणी 4 टनाची बीट आहे,
70 70
42 क्विंटलची बीट आहे.
70 2 70 2.5. ऐसा किसी की इच्छा 70,000 रुपये बोलता कोई? 70,000 रुपये, 70,000 रुपये,
हा जो माल आहे 42 क्विंटल माल होता, याला 70,000 बाजार भाव लागला आहे.
25 किलो
या ठिकाणी 3 टन 25 किलोची बीट आहे.
30,000, 31, 32. मामा ऐकू जा रहे हो जरा दादा, खराब हो रहे ना, तुम जाके क्या कर रहे हो उधर, इधर ही बैठो ना. 31, 32, 35, 35.5, 36, 36.5, 37, 37.5, पूरे 38, 38 500, 38 600, 38 900, 39,000, 39 100, 39 100, 3 टन 25 किलो, 39 100, पूरे 40,000, 40, 40, 40 500, 40 900, 40 900, 40 900, 1, 40 900 2, पूरे 41, 41.5, 42,000, 42, 42.5, पूरे 43,000 रुपये, 43,000 रुपये, 1, 43,000 रुपये 2, 43,000 रुपये 2.5.
हा जो माल आहे, माल बघा कसा आहे एकदा, थोडा बारीक आहे, पिवळा माल आहे. हा जो माल याला 43,000 बाजार भाव लागला आहे. 3 क्विंटल 25 किलो माल होता. या ठिकाणी आपण सुरुवातीला हराशीद्वारे जाणून घेतला मोसंबीचा बाजारभाव. आपल्यासमोर शेतकरी बांधव आहे व जो व्यापारी वर्ग आहे त्यांच्यातले बी एक सदस्य आहे आपल्याकडं, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आजचे मोसंबीचे बाजारभाव. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
शेख अमीरुद्दीन बाबा मिया, पीर कल्याण, मोसंबीचे व्यापारी.
ठीक कल्याण. बरं बरं. सध्या मोसंबीची आवक कशी आहे आपल्या जालना बाजार समितीला?
आपल्या जालना बाजार समितीचा 300-400 टन मोसंबी यायली.
आज किती आहे?
आज कमीत कमी 300-350 टन मोसंबी आहे.
बरं बरं. तर भाव काय ऐकले आज मोसंबी कमीत कमी जास्तीत जास्त?
तो कमीत कमी आज 10 ते बस 15च्या आत आहे.
चांगला माल समजा काय ऐकला?
चांगला माल हायेस्ट रेटमध्ये 15 रुपये विकला आज आणि खरेदी 17-18 20पर्यंत आहे.
हां हां. बर बर बर. आणि कमीत कमी समजा
व्यापाऱ्याचे, लोकांचे, व्यापाऱ्याचे पुरण्याचे. हां, आणि परवाला हे असं व्हायला लागलं की हे कुठं पाण्याच्यामुळं चौकडं नुकसान व्हायला लागलं, मालाचे बी तेवढंच व्हायला लागले, आम्ही घेतलेले मालाचे पण व्हायला लागले, शेतकऱ्याचे बी व्हायला लागल्या.
हां हां हां, बर.
आम्ही आशकमारी घ्यायला लागलो, शेतकरी बी द्यायला लागले आम्हाला का बेवार झाकाना.
हां हां
पण वर हे पाण्याच्या अवघानं सारे पुलं फुटा लागले, तुटा लागले, जिथं जिथं गाड्या पोहोचना जाईना, माल पाण्याच्या अवघानं सर डॅमेज व्हायला लागला, उकडून खराब व्हायला लागला.
हां
शेतकऱ्याचा दोष नाही, आमचा दोष नाही, सरकारनं याच्यावर काही ना काहीतरी
हां, तोडगा काढा पाहिजे.
तोडगा काढायला पाहिजे. आणि शेतकरी बी आणणार आहे ना, आणि व्यापारीच आणणार तर ते लगे घरी कायची पळी आलेली त्याची पण ते कवर दम धरणारे आणणार बी, अरे देणार बी कवर सेंड करीन बा, का इतकं खर्च करायचं, पाणी भरायचं, त्याला एक रुपयाचा लाभ नाही लाभ भेटाना.
बर.
भाजीपाला 40-50 रुपये किलोच्या कमी कोणताच नाही. अरे मोसमी 10 रुपये किलो कुठं तुम्ही विचार करा या गोष्टीचं.
पाण्याच्या भावात मोसंबी विकायला
हां, पाणी बी त्याच्यापेक्षा भाव जादा आहे, 20 रुपयाला जावं तर घ्यायला तुम्ही आपण जारचा डब्बा यायला.
हां,
अरे मोसमी 10 रुपये किलो. हां, चिखलात काढा, कसे काढा, वाहनं लावा, त्याला 10च्या ठिकाणी 25 लेबर घाला, 500 रुपये तर मजुरी झालेली आहे.
बर बर
हां, काय हिशोबानं धंदा करायचा, अरे कसं काय हे चालायचं, आणि काय शेतकऱ्यांना बी काय याच्यात वावरा शेतीत काय पुरवा लागलं त्यांना बी.
बर बर. मोसंबी किती विकली पाहिजे समजा कमीत कमी?
मोसमी कमीत कमी 25-30 हजार रुपये टन गेली तर शेतकऱ्याला बी पुरतो, आम्हाला बी आणायला पुरतो, खर्च लावायला पुरतो, गाडी भाडे तोडे हे द्यायला पुरतं. नाही तर काय अर्थ आहे या कामात आणि काय मतलब यायला काहीच नाही.
बर बर
मग सांगा तुम्ही, याच्यात तर सर्वच उपाशी मारायला लागले. सरकारनं याच्यावर काही ना काहीतरी तोडगं काढावं ही आमची.
बर बर. या ठिकाणी आपल्या व्यापारी वर्गातले जे सदस्य होते त्यांनी त्यांची व्यथा मांडली. बाजूला शेतकरी बांधव आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया थोडक्यात माहिती.
क्विंटल 55 किलो, 4 टन 4 क्विंटल 55 किलो, 44 क्विंटल 55 किलो के 50,000 रुपये।
44 क्विंटल 55 किलो माल आहे.
50, 50, 51, 52, 52, 53, 54, 55, 56, 56, 60, 500 दो जगह, 61, 500, 62, 500, 65, 500, 66, 500, 67, 500, 68, 500, 75, 500, पूरे 70, 500, 70, 500, 71, 500, 72, 500, 73,
4 टन 4 क्विंटल 55 किलो 44 55 44 55 44 55
माल बघा कसा आहे तर.
500, 74, 786, 74, 74, 74 1, 74 2, 55 किलो, 44 क्विंटल 55 किलो के 74,000 रुपये 1, 74,000 रुपये 2, 74,000 रुपये 2.5, 74,000 रुपये 2.75, 74,000 रुपये करना जेके।
55 किलो 44 55
हा जो माल याला 74 बाजार भाव लागला आहे. 44 क्विंटल 55 किलो माल होता.
4 गुनी।
4 गोनी फुल भरती की 4 गोनी।
या ठिकाणी 2 टन 45 किलो माल आहे.
8100 630 ना सेट पूरे 3000 रुपये 100 3100 31 100 500 1 600 1 600 रुपये 786 1 786 रुपये 1 2 2.5 बोल रे भाई कोई 2.75 3 करना।
आज मोसंबी आले होते तुम्ही मार्केटमध्ये?
आज नव्हती आणली, मागेच आणली होती 8 दिवसापूर्वी.
हां हां, बरं बरं बरं.
हो.
तुमचं नाव काय?
माझं नाव विठ्ठल ज्ञानदेव शिंदे, राहणार पिरकल्याण, मुक्काम पोस्ट पिरकल्याण, तालुका जिल्हा जालना.
राहणार पीर कल्याण. बरं बरं. तर किती एकरमध्ये मोसंबी लावलेली आपण?
हो. माझ्याकडं आहे 1 हेक्टरमध्ये.
1 हेक्टरमध्ये, म्हणजे 2.5 एकरमध्ये तुमची मोसंबी आहे.
हो हो, 2.5 एकर.
तर पूर्ण आणली काही बाकी आहे?
ते पूर्ण आणली.
बरं बरं. काय भाव लागला तिला?
मोसंबी विकली 14,000 रुपये टनमध्ये.
14,000 रुपये टन.
हो.
आता काय भाव चालू आहे?
आता काय तेच चालू आहे, 10पासून 12, 13, 15पर्यंत.
तर मोसंबीला किती खर्च येतो बरं एकरी साधारण?
मोसंबीला तरी भरपूर खर्च आहे. उन्हाळ्यात पाणी द्यावं लागत आहे. हां हो.
बरं, मोसंबीला काय भाव कमीत कमी आला पाहिजे तेव्हा पुरण समजा शेतकऱ्याला
मोसंबीला कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये पाहिजे विकली पाहिजे.
विकली पाहिजे. बरं
तरी कमीत कमी साधारण 20पासून 25-30पर्यंत पाहिजे.
बरं बरं बरं. कारण की एकदम कमी भाव झाला हा.
हो,
10-15 मध्ये पाण्याच्या बाटलीचा पण रेट नाही तेवढा.
नेत नाही, खरोखर आहे, बरोबर आहे.
कमीत कमी 20 रुपयाच्या पुढं 12 महिने मोसंबी विकली पाहिजे.
विकली पाहिजे तरी शेतकऱ्याला पुरतं, व्यापाऱ्यांना पुरतं.
चालतं. बरं बरं, चालतं. या ठिकाणी जे शेतकरी सदस्य होते शेतकरी वर्गातले, त्यांनी बी आपलं आजच्या बाजारभावाविषयी माहिती दिली व सगळे नाराज आहे आजच्या बाजारभावावर. या
30 100 काटा 31 31
21 क्विंटल 45 किलो, 21 क्विंटल 45 किलो,
2 टन 1 क्विंटल 45 किलो.
132 133 33 134 134 500 34,786 34,800 34,900 34,901 34 पूरे 35 100 200
21 क्विंटल 45 किलो माल आहे. एकदम हिरवा माल आहे.
21 क्विंटल 45 किलो, 21 क्विंटल 45 किलो.
300 400 500 35 501 35 502
2 टन 1 क्विंटल 45 किलो.
21 क्विंटल 45 किलो
35,500।
हा जो माल याला 35,500 बाजारभाव लागला आहे.
2000, 1,02,000 रुपये. चलो आओ भाई, आओ भाई, खेल का मजा देखो कितने आदमी है.
हां,
2000 सेठ हम मोशन परिवार से है ना, सब संभाल के जाओ
71 85, आग लगा दो सिराज, आग लगा दो. 71 85, 1,02,000. घासलेट नहीं मिल रहा, पेट्रोल से आग लगाओ साला.
आग तो लगाने के दरिया में, मगर दरिया नहीं मिल रहा.
100, वाह, 2200, 1,22,000, 2500, 2700, 86, 2800, 3000, 1,03,100, 3200, 3500, 3600, 4000, 41, 42, 45, 46, 47, 86, 1,05,000, 5100, 5200, 5300, 5400, 5500, 5600, 5700, 86, 6000, 61, 62, 63, 64, 65. पावडर वाला माल है, पावडर माल है. 65 आ गया, 6500, 1,06,500 रुपये एक.
अभी तक मेरे ही चढ़ रहे थे. हाँ,
1,06,500 रुपये एक. 1,06,500 रुपये दो.
अंबर सेठ के पहले से अंबर सेठ के चढ़ रहे थे.
1,06,500 रुपये ढाई. बोलना भाई किसी को. 1,06,500 रुपये लिखो.
जो माल आहे 1,06,500 बाजारभाव लागला आहे. या ठिकाणी 7 टन 185 किलो माल होता. आपण सुरुवातीला जाणून घेतला हराशीद्वारे मोसंबीचा बाजारभाव. आपल्या समोर आहे जालना आडत असोसिएशनचे अध्यक्ष, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती. आपला पहिला संपूर्ण परिचय द्या सर.
मी नाथा पाटील घनगाव, जालना मोसंबी आडते असोसिएशनचा अध्यक्ष आहे. आज मोसंबी जालना मार्केटमध्ये 12,000पासून 17,000पर्यंत विक्री झालेली आहे आणि मोसंबी पावसामुळे टिकण्याची क्षमता कमी झाल्यामुळे आपली मोसंबी बाहेरच्या राज्यामध्ये पोहोचण्यापूर्वीच पिवळी होत आहे. त्यामुळं त्याचा दरावर परिणाम होत असून भविष्यातही मोसंबीला रेट वाढण्याची शक्यता नाही. भविष्यात हिरवी मोसंबी असेल त्यालाच रेट मिळेल, पिवळ्या मोसंबीला कमी दर मिळेल. आता
बरं, भावावर कोणते कोणते समजा घटक परिणाम करते आपल्या?
मोसंबी पावसामुळं कमजोर झाली, त्याच्यामुळं भविष्यात रेट वाढण्याची शक्यता नाही या मोसंबीला.
हां, या गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये चांगले दर होते याचे.
चांगले रेट होते. मागच्या वर्षी पाऊस एवढा नव्हता आणि बाहेरच्या राज्यामध्ये आंध्राची मोसंबी संपल्यामुळे लवकरच डिमांड चालू झाली होती, मागणी चालू झाली, त्यामुळे रेट मिळाले होते.
हां, बरं बरं, म्हणजे आंध्राची मोसंबी टक्करला होती आपल्या, आता टक्करला आहे, त्यामुळं भाव आवकच्यामुळं बी समजा एक फरक पडतो.
हो, आता सध्या चालू आहे. दोन्ही परिणाम आहे, क्वालिटी खराब झाल्यामुळं आणि आंध्राच्या मोसंबीमुळे.
म्हणजे यंदा काही चान्सेस नाही समजा भाव वाढायचे.
दिवाळीपर्यंत कोणतेही रेट वाढण्याची चान्सेस नाही.
काय राहील साधारण हेच दर राहील का?
ते नाही सांगता येणार, बाहेरच्या राज्यात विक्रीला जातो माल, जसा विकेल तसा रेट इथे राहील.
हां, बरं बरं. आपल्या इथं कोणत्या मार्केटला भाव मालाला डिमांड आहे चांगली?
हिरव्या मालाला.
हिरव्या मालाला चांगली.
हो, हे मार्केटच हिरव्या मालाचं आहे, पिवळे माल इथं विक्री होत नाहीत.
बरं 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 बरं, चालतं. या ठिकाणी आज आपला जे मोसंबी आडत असोसिएशनचे अध्यक्ष होते त्यांनी आपला आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती दिली. कमीत कमी आज 13 ओव्हरमध्ये एक अर्धा लॉट 17 बाजारभाव विकलेला आहे. या व्हिडिओमध्ये इथं सांगूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.